नमस्कार मित्रांनो, डिजिटल वैभव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. PM किसान योजनेची नवीन अपडेट आलेली आहे. तुम्हाला ती अपडेट काय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला PM किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी अडचण येत आहे ती ही व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती. आपण जर PM किसान योजनेचा लाभ घेत असाल तर योजनेची माहिती तुम्हाला वर्षाला 6,000 रुपये मिळत असते, तर तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. आपण शेतकरी आहोत आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहोत तरी आपल्याला आधार KYC करावी लागणार आहे. आपण जरी KYC केली नाही तर पुढील 2000 रुपये तुमच्या खात्यात जमा केले जाणार नाही. असा हा PM किसान योजनेचा KYCची सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तसेच PM किसान योजनेची KYCची last date काय आहे, तर बऱ्याच शेतकऱ्यांना अजून KYC केली नाही, त्यांना शेतकऱ्यांनी लवकरात लवकर KYC करून घ्या. यामुळे पुढील 2000 रुपये हप्ते मिळण्यास ते पात्र ठरतील. त्यांनी अजून KYC तारीख दिली नाही तरी शेतकरी मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर KYC करून घ्या, तारीख लवकरच येऊ शकते. तर KYC करण्यासाठी पुन्हा मुदतवाढ मिळण्याची वाट पाहू नये, त्यामुळे ही खाते इनॅक्टिव्ह होते. PM किसानचे इनॅक्टिव्ह झाल्यामुळे तुम्हाला पुढचा हप्ता मिळू शकत नाही, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही KYC करून घ्या. तसेच शेतकऱ्यांची भौतिक तपासणी यादीमध्ये नाव असलेल्या अशा शेतकऱ्यांना आपले आधार कार्ड, बँक खाते, पासबुक तसेच रेशन कार्ड, 7/12 8 उतारा कागदपत्रे हे संपूर्ण फॉर्मसोबत जोडवायचे आहेत. आणि KYC करण्यासाठी आपल्या गावातील म्हणजे जवळची CSC महासेवा केंद्रात ऑनलाईन सेवा केंद्रावर जाऊन आपली KYC करून घ्यायची. आजच आपली KYC पूर्ण करा आणि आपल्या अकाउंट खात्यामध्ये 2000 रुपये शेतकऱ्यांना हप्ता अगदी सोप्या रीतीने मिळणार. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.